स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते या मालिकेत आरोही ही भूमिका साकारत अभिनेत्री kaumudi walokar घराघरात पोचली. तर आता कौमुदीची मेहंदी आणि हळदी सोहळा पार पडलाय. मेहंदीसाठी छान अशा व्हाईट रंगाच्या आउटफिटमध्ये कौमुदी दिसली. तर तिचा नवरा आकाशने सुद्धा हातावर मेहंदी काढली होती. आई कुठे काय करते या मालिकेच्या टीमने यावेळी धमाल केली. मेहंदीसाठी वलोकरांचं घर अगदी छान सजवण्यात आलं. हळदीवेळी छान अशा पेस्टल रंगाचा ड्रेस तिने घातला होता. घरच्या घरीच साध्या पद्धतीने कौमुदीचा हळदी सोहळा पार पडला. काही दिवसांपूर्वी आई कुठे काय करते या मालिकेच्या टीमने तिचं छान असं केळवण केलं. टीमने दिलेल्या या सरप्राईजमुळे कौमुदी भावूक झाली. दोन हजार तेवीस मध्ये तिने आकाश चौकसेसोबत साखरपुडा केला होता. त्यांच्या साखरपुड्याच्या गोड क्षणांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलं. तर आता कौमुदी आणि आकाश लग्नबंधनात अडकतायत. त्या दोघांचं सुद्धा rajshri marathi showbuzकडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.